नमस्कार माझ्या सर्व प्रेमळताईंना, तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जाऊ. तुम्ही जी काही स्वप्न पाहिले असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 9:45. तर मुलांची गडबड चालू झालेली आहे आणि आज बघा उशीर झालेला आहे जरा, माझ्या प्रत्येक गोष्टीला माझ्या उशीर झालेला आहे. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील 5वा गुरुवार. तर खूप नशिबाने आपल्याला यावर्षी 5 गुरुवार मिळालेले आहेत, कारण दरवर्षी बघा 4च गुरुवार मिळतात आणि ह्या वर्षी 5 गुरुवार पडलेले आहेत. तर चांगलंच आहे म्हणा, पण मला माहिती नव्हतं की पूजा मांडायची की नाही, म्हणजे खूप कन्फ्युजनमध्ये होते मी. काही जण म्हणत होती फक्त उपवासच धरायचा आहे, पूजा नाही मांडायची. काही जण म्हणत होते पूजा पण मांडायची आहे. बरं, काही जणांना शंका होती की उद्यापन कधी करायचं आहे. तर मग मला एका सबस्क्रायबरनी कमेंट करून सांगितलं होतं की ताई पुढचा गुरुवारसुद्धा आहे. मागच्या गुरुवारचा जो व्हिडिओ तुम्ही पाहिलात ना, खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे त्याला. कमेंट्स देखील तुम्ही खूप छान छान करताना मला खूप म्हणजे खूप छान वाटतं, वाचायला खूप आवडतं आणि अजून असं वाटतं की काहीतरी छान आपण द्यावं, काहीतरी छान व्हिडिओ करावेत. तर खूप छान तुमच्या कमेंट असतात बरं का. तर माझे तर डेली व्लॉग्स असतात, जास्त काही नसतं. माझी जी रिअल लाईफस्टाईल आहे तीच मी मांडण्याचा प्रयत्न करते. तर आता बघा गडबड झालेली आहे इतकी, आज उठायला उशीर झालेला आहे. तर नेहमी माझी 8 वाजता पूजा मांडून होते, पण आज मला उठायला 6 वाजलेले आहेत आणि 6 वाजता उठल्यानंतर पण बराचसा टाईमपास झालेला आहे. म्हणजे आता तुम्हाला मी नेहमीच सांगते की देवांश बघा स्कूलमध्ये जाण्यासाठी खूपच आता त्रास देतोय. एक तर त्याला जायचंच नसतं स्कूलमध्ये, तर कसं तरी त्याला गोड बोलून स्कूलमध्ये पाठवलेलं आहे. तर ते स्कूलमध्ये गेल्यानंतर माझी घरातली जी आवरावर आहे ना ती चालू झालेली आहे. नेहमी माझी ही जी कामं आहेत ना सगळी, तर ती नेहमी माझी लवकर होतात. म्हणजे 8, 7, 7:30 वाजेपर्यंत माझ्या घरातलं क्लिनिंग, बाहेरचा सडा, रांगोळी वगैरे सगळं होतं. पण या गुरुवारी काय झालं होतं काही कळतच नव्हतं, एकही काम माझं पटपट होत नव्हतं. पण असो, पण त्याचबरोबर बघा आज इतकी धावपळ झालेली आहे, इतका गडबड गोंधळ झालेला आहे. तर तिकडचं थोडंसं जे आहे हॉलचा जो पसारा आहे तो आवरून मी इकडं आले किचनमध्ये आणि किचनमध्ये आता मी वांगं शिजत घातलेलं आहे. कारण 10 वाजले ना की जेवायला म्हणजे भूक लागते. आहोंना 10 वाजता बरोबर जेवण लागतं. तर मी सकाळी उठल्या उठल्या पहिलं पीठ मळून चपात्या लाटून घेतलेला होता आणि भात लावला होता. आणि मग वांग्याची भाजी करायची होती, रस्सा भाजी. तर ती आता घातलेली आहे. एक 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये वांग्याची रस्सा भाजी होईल. आणि मग त्याचबरोबर आता थोड्या वेळानं क्लिनिंग करून पूजासुद्धा मांडायची आहे मला. तर बघा आता हे सासूबाईंना आहे ना, म्हणजे आमच्या आईंना काय त्यांना इन्फेक्शन झालेलं आहे स्किनचं, तर त्यांना कळतच नव्हतं.
अहो वरपर्यंत आहे हे.
तर त्यांना दवाखान्यात पहिलं पाठवलेलं आहे. म्हणजे त्यांना शुगरचा पण त्रास आहे, BP पण असल्यामुळं नक्की म्हणजे काय झालं होतं, गोळ्यांची रिॲक्शन होती की दुसरंच काय कशाचं. तर त्यांना आधी आत्ता ते दवाखान्यात गेलेले आहेत डॉक्टरांकडे. त्यांना म्हटलं हॉस्पिटलला जाऊन या, काय डॉक्टर सांगतायत ते पहा. कारण काही घरगुती उपचार करून पण उपयोग नसतो. त्यांच्या गोळ्या, त्यांची औषधं सगळं जे आहे ना त्यांचं मेडिसिन सगळं वेगळं आहे. तर त्याच्यामुळं आम्ही पहिल्यांदा डॉक्टरचा सल्ला घेतो. तर ते गेल्यानंतर मी बघा इथं दादांना जेवायला वाढलेलं आहे आणि त्यांना म्हटलं की तुम्ही वर बसा, मी सोफे वगैरे झाडून कवर वगैरे व्यवस्थित सेट केले होते सोफ्याचे. आणि मग त्यानंतर त्यांना जेवायला वाढलं होतं. त्यानंतर बघा आपला उंबरा स्वच्छ पुसून घेतलेला आहे आणि दरवाजा वगैरे नेहमीच माझी ही जी कामं आहेत सकाळची तर ती मी आटपते. तर मागच्या गुरुवारच्या व्हिडिओला एक कमेंट आली होती की ताई सगळी कामं करून देवपूजा मांडली तर चालेल का? तर ऑफकोर्स म्हणजे बघा सगळी जी घरातली स्वच्छता आहे ना ती स्वच्छता पूर्ण करायची असते. घरातली स्वयंपाक पाणी जे काही काम असेल ना तर ते आवरायचं आणि मग पूजा करायची. मग आपल्याला ना निवांत वेळ देता येतो पूजेला. आणि कोणाची म्हणजे कट म्हणजे मागे असं हे पण नसतं की नाही नाही मला आता ही पूजा आटपून दुसरं काम करायचं आहे. मग असे धावपळीत आणि गडबडीत मला पूजा करायला अजिबात नाही आवडत. मला जेव्हा पूजा करायची असेल ना तर तेव्हा मी एकतर स्वयंपाकाच्या आधीचा वेळ काढते, नाहीतर मग स्वयंपाक झाल्यानंतरचा वेळ काढते. तर तुम्ही लवकर उठलात ना तर मी माझं नेहमीचं रुटीन कसं असतं, तुम्ही जर मागचे व्हिडिओ पाहिले असतील माझे तर तुम्हाला माहिती असेल. सकाळी मी लवकर उठते, 4 वाजता उठले की माझी 7:30 वाजेपर्यंत सूर्यदेवांना जलार्पण करून होतं, तुळशीला पाणी घालून होतं, घरातली देवपूजा होते, उंबऱ्याला लेपन असतं. त्यानंतर पूजासुद्धा माझी मार्गशीर्ष महिन्यातली मांडून होते. हे 8पर्यंत माझं पुस्तक पोथी सगळं वाचून होतं आणि मग 8 नंतर मी टिफिन करायला घेते, असं माझं रुटीन आहे. पण आज जरा तेच रुटीन माझं चेंज झालं होतं. तर आधी मी काय केलेलं आहे, आधी सगळं स्वयंपाक पाणी सगळ्यांचं आटपून घेतलेलं आहे, नाश्ता वगैरे. त्यांना सासूबाईंनासुद्धा डॉक्टरांकडे जायचं होतं, त्यामुळं आधी त्यांच्या खाण्यापिण्याचं, त्यांची पोटपूजा आधी करून घेतलेली आहे. आणि मग काही हरकत नाही म्हटलं, आपलं 11:30 12च्या आत तर आपली पूजा मांडून होते, हरकत नाही. तर म्हणून थोडासा पूजेला उशीर झालेला आहे. आणि आता बघा इथे मी उंबऱ्याला लेपन वगैरे करून घेतलेलं आहे आणि छान उंबऱ्याचं लेपन वाळल्यानंतर इथे मी लक्ष्मीची पावलं काढून घेतलेली आहे, उंबरठा पूजन करून घेतलेलं आहे आणि दरवाजावर सुद्धा असं मी स्वस्तिक, अमावस्या आहे आज, त्यामुळं मग अमावस्येला दर अमावस्या पौर्णिमेला छान असं स्वस्तिक काढते. उंबऱ्याचं तर पूजन नेहमी होतच असतं, त्याचबरोबर अन्नपूर्णेचं सुद्धा पूजन मी किचनमध्ये करत असते. घरातलं पूजन वगैरे झाल्यानंतर, सगळं घरातली क्लिनिंगची कामं, घर स्वच्छ झाल्यानंतर, पूजा मांडून झाल्यानंतर मी खाली आलेले आहे. तर सगळी जी कामं आहेत ना ती माझी झाली होती एक 11 11:30 वाजेपर्यंत. तर म्हटलं चला थोडा वेळ आहे तर मग कशाला उशीर झाला आहे म्हणून काय झालं, तर मग खालीसुद्धा मी छानशी अशी रांगोळी काढलेली आहे. तर तुम्ही पाहिली असेल. तर सतत साच्याने रांगोळी नको वाटते आणि सकाळच्या गडबडीत आहे ना साच्यानेच रांगोळी काढली जाते, त्यामुळे थोडा उशीर झाला होता, पण असू दे हरकत नाही. तर हातानेच छान अशी रांगोळी काढलेली आहे आणि खूप उठून दिसत होती रांगोळी आणि खूप छान असं प्रसन्न वाटत होतं बघा. उंबऱ्यातसुद्धा मी छान असं छापानेच काढलेली आहे, पण कलर आणि रांगोळी खूप छान दिसते. शुभ चिन्ह काढलेलं आहे, दरवाजावर स्वस्तिक काढलेलं आहे आणि फूल म्हणजे ओलं होतं तरी चिटकलेलं आहे फूल. त्याचबरोबर पूजासुद्धा मांडून झालेली आहे. मागच्या वेळेला मी वेगळा मुखवटा बसवला होता, यावेळेला मी दुर्गा मातेसारखा छान असा वेगळा मुखवटा बसवलेला आहे. म्हणजे थोडंसं चेंज केलं ना आपल्यालासुद्धा बरं वाटतं. आणि मला ना असं खूप देवीला सजवायला नटवायला खूप आवडतं. तर मागच्या वेळेससुद्धा चारही गुरुवारी मी वेगवेगळे दागिने, वेगवेगळा शृंगार देवीचा केला होता. तर बघा यावेळेस असं दुर्गा मातेसारखा छान नथ आणि बिंदी वगैरे घालून छान असा देवीचा शृंगार केलेला आहे. देवारातली सुद्धा देवपूजा झालेली आहे आणि आता पोथी वाचत आहे.
हात लावू नको कशाला, हात जोडायचा. हा देणार, असा हात जोड नीट असा. हा मी म्हणते तू नको म्हणू. हा श्री महालक्ष्मी नमः अष्टिका श्री गणेशाय नमः. इंद्र उच्चार. नमोस्तुते महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयकरे कुमारी वैष्णवी ब्रह्मा महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वज्ञ सर्ववरदे.
नेहमीप्रमाणे मी दर गुरुवारची पोथी आता वाचत आहे. तर त्याआधी मी महालक्ष्मी नमनाष्टिका वाचते आणि त्यानंतर मग पोथी वाचते. तर आज देवांश माझ्याबरोबरच होता, तर देवांशच्यासुद्धा कानावर पडतील म्हणून मी त्याला बाजूला बसवलेलं आहे आणि महालक्ष्मी नमनाष्टिका वाचत आहे. तर कधीही पोथी वाचताना मी काय करते, मोठ्याने वाचत असते. कुठलेही मंत्र किंवा कुठलीही कथा पोथी जर वाचायची असेल तर मोठ्याने वाचायची. म्हणजे आपण वाचतो ना तेच आपली वास्तू ऐकत असते, आपल्या आजूबाजूच्या वस्तू ऐकत असतात आणि दुसऱ्यांच्यासुद्धा कानावर ते पडतं. म्हणजे मंत्र कथा ही दुसऱ्याच्या कानावर पडलेली, घरातल्या प्रत्येक माणसाच्या कानावर पडलेली चांगली असते. म्हणजे आपण जी काही भक्ती करतो आहे तर तीच भक्ती किंवा त्याचं थोडंसं फळ जे आहे ते आपल्या घरातल्यांना मिळतं. घरातली जी प्रमुख स्त्री आहे ती व्रत करत असते, पूजा भक्तिभावाने करत असते, तर त्याचा फायदा आहे ना घरातल्या प्रत्येक मेंबर्सला होत असतो. कारण पॉझिटिव्हिटी ना खूप अशी पसरत जाते. तर त्यामुळं गरजेचं नाही आहे की सगळ्यांनीच भक्ती केली पाहिजे किंवा सगळ्यांनीच लवकर उठलं पाहिजे आणि सगळ्यांनीच लवकर उठून अगदी देवाचं सगळं केलं पाहिजे, तर असं नाही. आपण केलं ना तर त्याचं फळ आपल्या कुटुंबाला मिळत असतं, त्याचबरोबर सगळ्यांनाच मिळत असतं. तर माझी पूजा आणि कथा वाचून झालेली आहे.
नमस्कार माझ्या सर्व प्रेमळताईंना. तर बघा आता पूजा वगैरे सगळं व्यवस्थित मांडून झालेलं आहे, पण खिचडी भिजत घातलेली नाही, म्हणजे साबूचे तांदूळ भिजत घातलेले नाही, खिचडी केलेली नाही. तर काय खायचं, फळं पण जास्त मी खात नाही. तर मम्मीनं काय केले, मागच्या वेळेस मम्मीनी साबुदाणाची जी कुरवडी असते तर ती पाठवून दिलेली आहे, ती तळणार आहे आणि पापड आहेत उपवासाचे ते तळणार आहे. तर तेवढे पुरेसे होतील आणि मग एखाद दुसरं फळ खाल्लं तर त्याच्यावर दिवस निघून जाईल. तर आता कुरवडी तळून घेते, ब्लॉग कंटिन्यू करा.
तर कधी कधी एखाद्या दिवशी ना आपलं रुटीन चेंज होतं आणि मग ते आपल्यालाच नंतर कसं तरी वाटतं की उशीर झालेला आहे प्रत्येक कामाला आणि कितीही धावपळ केली तरी ती कामं काही उरकत नाहीत. तर आज असंच झालेलं आहे. आज सकाळी सकाळी काय झालं, यांचे मित्र येऊन बसलेले होते, म्हणजे पाहुणे आले होते. तर आता त्यांच्या पुढेसुद्धा मी पूजा हॉलमध्येच मांडते, त्यामुळं त्यांच्या पुढेसुद्धा पूजा कशी मांडायची आणि आवरावर कशी करायची, एखादं जर माणूस बसलेलं असेल आणि मग त्याच्या पुढं कसं काम करायचं, तर असं प्रॉब्लेम होतो कधी कधी. मग सकाळी असंच झालं होतं, त्यामुळं मला थोडासा उशीर झालेला होता. पण तरीही सगळी जी पूजा आहे ती व्यवस्थित आटपली, घाई गडबड झाली नाही कुठल्याच कामासाठी. रांगोळीसुद्धा छान अशी माझी काढून झाली होती. तर स्वयंपाक तर लवकर आवरलेला होता मी, त्यामुळं काही डबल भाजी मी करत बसलेली नाही, एकच रस्सा भाजी केली होती वांग्याची. आणि सगळ्यांची जेवणं वगैरे झाल्यामुळं मला काहीच टेन्शन नव्हतं की मला आता स्वयंपाक करायचा आहे आणि मला सगळं करायचं आहे. तर सगळं मी हे उरकलं होतं, घरातलं क्लिनिंग आणि स्वयंपाक वगैरे, आणि मगच मी पूजा करत होते आणि मी फक्त नाश्ता करायची राहिले होते. तर हे पापड आता मी तळून घेते आणि खाऊन घेते. आता साधारणतः वाजलेले आहेत 12:30, 1 वाजलेला आहे. आता मी जेवून घेते आणि आजचा व्लॉग मी इथं संपवते. तर हे आपलं जे रुटीन आहे ना, तर ते अगदी मी कधी 8 वाजता कामाला लागलेले आहे, म्हणजे कामाला सुरुवात केलेली आहे. तर 8 ते 1चं हे रुटीन होतं माझं. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. जर आवडला असेल ना तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असे छोटे छोटे सिंपल साधे मी व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करत असते, माझे रिअल लाईफस्टाईल तुमच्याबरोबर शेअर करत असते. जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. परत भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. बाय.